कोल्हापूरमधील एक सदोतीस वर्षीय महिला मागच्या काही दिवसापासून बेपत्ता होती. मग बायको सापडत नसल्यामुळं त्या महिलेच्या नवऱ्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं की त्याची बायको बेपत्ता झालेली आहे, तिचा तात्काळ शोध घेण्यात यावा, ती कुठं आहे काय आहे आम्हाला कळवण्यात यावं. आता नवऱ्यानं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं तपास कार्य सुरू केलेलं होतं. कुठं महिला मिळते का, सापडते का, शोधाशोध केली होती. पण मात्र तक्रार दिल्याच्या दहा दिवसानंतर याच कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका गावामध्ये नदीपात्रामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी पोहोचलं होतं. आता जेव्हा पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं, पोलिसांनी ते मृतदेह बघितला तेव्हा त्या एका महिलेचा मृतदेह दिसला आणि तिचं वयसुद्धा साधारण सदोतीस वर्षच होतं. मग ज्यांनी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे त्या पुरुषाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि सांगण्यात आलं की हा मृतदेह या ठिकाणी सापडलेला आहे, तुमच्याच बायकोचा आहे का, शहानिशा करा, ओळख पाठवा आणि ओळखीचा असेल तर आम्हाला सांगा. आता त्या नवरा त्या ठिकाणी आल्यानंतर त्यानं मृतदेह पाहिला, अंगावर जे गोंदलेलं होतं, जो तीळ होता तो त्यानं ओळखला आणि अंगावरची जी साडी होती तीच त्याच्या बायकोची असल्याचं त्यानं ओळखलं आणि पोलिसांना सांगितलं की त्याचीच बायको आहे म्हणून. आता त्याची बायको मेल्यामुळं त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार कुटुंबियांना सांगितला आणि कुटुंबामध्ये शोकाकुल वातावरण झालं. पोलिसांनी संपूर्ण प्रक्रिया करून तो मृतदेह त्या महिलेच्या नवऱ्याच्या ताब्यात दिला आणि तो गावात घेऊन आल्यानंतर अंत्ययात्रेची तयारी सुरू झाली आणि त्या मृतदेहावर अंत्यसंस्कारसुद्धा करण्यात आले. आणि मग दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. सगळे लोक शोकाकुल झालेले होते. त्या महिलेचं जाण्याचं वयसुद्धा नव्हतं. मग असं नेमकं कशामुळं घडलं, काय घडलं म्हणून पाहुणे रावळे मित्रमंडळी त्या ठिकाणी शोक व्यक्त करायला येत होते, घरामध्ये भेटीगाठी देत होते. मग ते सगळं वातावरण असतानाच आणि नेमकेच ते लोक त्या ठिकाणी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम करून आलेले असतानाच ती जी मेलेली महिला होती ती जिवंत झाली होती आणि चालत चालत घराकडं आली होती. जेव्हा गावातल्या लोकांनी त्या महिलेला जिवंत पाहिलं, त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली की ज्या महिलेवर कालच अंत्यसंस्कार झाले ती महिला नेमकी चालत कसं काय आली, काय आली, भूत आलं का काय आलं, नेमका चमत्कार कसं काय झाला. गावामध्ये एकच बोंबा बोंब उठली आणि जेव्हा ती महिला तिच्या घरी पोहोचली, या संपूर्ण घटनेची माहिती पोलीस ठाण्यामध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पुन्हा चौकशी केली तेव्हा समजलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे, सदतीस वर्षे तिचं वय आहे आणि ती बेपत्ता झाल्यामुळे तिच्या नवऱ्यानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांना मृतदेह आढळला, त्या मृतदेहावर तिच्या नवऱ्याने अंत्यसंस्कार केले, रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम झाला आणि ती महिला त्या ठिकाणी चालत आली. मग चालत आल्यानंतर गावकऱ्यांना, घरच्यांना, सगळ्यांना एक मोठा धक्का बसला की तिच्यावर अंत्यसंस्कार केलेत आणि ती चालत कसं काय आली, काय आली. जेव्हा तिला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की बचत गटाचे पैसे तिला भरायचे आहेत आणि तिचा बचत गटाचा हप्ता बाकी आहे म्हणून ती वापस आलेली आहे. मग आता हे भूत आहे का कोण आहे, चमत्कार आहे, ही बचत गटाचे पैसे भरायला वापस कसं काय आली, म्हणून तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली. पोलीस आले, पोलिसांनी त्या महिलेची चौकशी केली तेव्हा समजलं की ती महिला राग राग घरातून निघून गेली होती आणि घरातून निघून जाताना तिने तिचा फोनसुद्धा बंद करून टाकला होता आणि ती न घरातून निघून गेलेली होती. पण मात्र ती घरातून निघून गेल्यानंतर तिच्या नवऱ्यानं जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी जेव्हा शोध घेतला तेव्हा त्यांना याच मिरज म-, मधल्या मिरज तालुक्यातल्या बामणीच्या नदीपात्रामध्ये एक महिलेचा मृतदेह आढळला. सेम तिचं वयसुद्धा सदतीस अडतीस वर्ष होतं. तिच्या अंगावर सुद्धा हिच्याच सारखी साडी होती, तिच्या अंगावर सुद्धा तीळ होता, गालावर हिच्यासुद्धा होता आणि त्यामुळं याला तो मृतदेह त्याच्याच बायकोचा असल्याचा वाटला आणि त्या ठिकाणी गैरसमज झाला, म्हणून त्या अनोळखी महिलेचाच मृतदेह घेऊन ह्या गावामध्ये आले आणि पाच सहा दिवसापासून पाण्यामध्ये ते मृतदेह असल्यामुळं चेहरा काही स्पष्टपणानं ओळखू येत नव्हता, पण मात्र साडीवरून, अंगावरच्या खानाखुनावरून त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोचा मृतदेह ओळखला होता आणि हाच त्याचा सगळ्यात मोठा गैरसमज होता हे नंतर स्पष्ट झालं होतं. पण मात्र जो मृतदेह त्यांनी जाळलेला आहे, त्याच्यावर अंत्यसंस्कार केलेले आहेत, तो नेमका कोणाचा आहे हाच आता प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता ज्या पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार गैरसमजामधून झालेला आहे त्यालाच काही जण चमत्कारसुद्धा म्हणत आहेत, पण मात्र हे ग-, सत्य समोर आलेलं आहे. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.